नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझे साधारण तीन ते चार व्हिडिओ मी पोस्ट केले असतील. स्कूल व्हॅन चालक असो किंवा बस चालक असो किंवा रिक्षा चालक असो, ज्याच्यातून शाळेतील विद्यार्थ्यांची ने आण होते. पालक फक्त त्या बस रिक्षा लावून देतात, व्हॅन लावून देतात. ह्या पलीकडे आपली जबाबदारी काय असं काय आहे का नाही, असं मी टायटल दिलं होतं. पालकांची सुद्धा काही जबाबदारी आहे की नाही, पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू.
अशी मागणी होतीये.
खूप ऐंशी नव्वदच्या स्पीडनी ड्रायव्हर गाडी चालवत होता. आतमधली मुलं लिटरली अशी अशी हालत होती. त्या गाडीचा पाठलाग करत मी ऑलमोस्ट चिंचवड स्टेशनच्या इथपर्यंत आले. त्याला गाडी आडवी घालून त्याला सांगितलं की दादा, जरा गाडी साईडला घ्या, कारण तो बिलकुलच स्पीड कमी करायच्या ह्याच्यात नव्हता. सगळ्यांना ओव्हरटेक करत चालला होता. इतकं डेंजर होता तो सीन आणि अपघाताचे इतके चान्स होते. लिटरली मुलं सुद्धा घाबरून बसली होती. आम्ही जे विचारलं त्यांना तेव्हा मुलं थरथर कापत होती.
गाडीचा नंबर पण बघायला मिळेल इथे. तो काय बोलतोय व्हॅ व्हॅन चालक तो पण बघेल. आणि ज्या स्थितीमध्ये तो दिसतोय त्याच्यावरूनच कळतंय की नावं ठेवत नाही मी कोणाला. मी सुद्धा ड्रायव्हरचा इतकी पस्तीस वर्ष काम केलं, नावं ठेवायचा प्रश्नच येत नाही. पण ह्या ड्रेसवर ना मी नंतर एखादा व्हिडिओ बनवणार आहे. सुसाट चाल चालतात ही लोक.
परिस्थितीत बघ ना तू, हळू चालव ना, एवढी काय घाई आहे तुला?
व्हिडिओ डिलीट कर.
हा.
पिंपरी चिंचवडमध्ये विद्यार्थ्यांना सोडवणाऱ्या स्कूल व्हॅन चालकाचा उद्धटपणा समोर आलाय. मुलांना घेऊन ही स्कूल व्हॅन अतिवेगात जात होती. पिंपरीतील अत्यंत नावाजलेल्या शाळेतील ही स्कूल व्हॅन आहे. स्कूल व्हॅनला काही नियम आहेत, त्या नियमांप्रमाणे व्हॅन चालवावी अशी
कुठल्या शाळेची बस आहे ही? कुठल्या शाळेची बस आहे? हा, ए पोरांनो, कुठली शाळा आहे ही? एवढी स्पीड मध्ये.
लहान मुलं असतात, त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आपलं त्या वाहन चालक असो, आपलाच मित्र आहे, भाऊ आहे, म्हणजे आपल्याकडं मोठी जबाबदारी आहे. ती लहान मुलं आहे म्हणजे ते देव देशाचं भविष्य आहे. तर आपलं काम आहे ते. ही लोक गाडी कसे चालवतात, रिक्षा असो, व्हॅन असो किंवा बस असो, फक्त तुम्ही शाळा सुटल्यानंतर मुलं घरी पाठवतात इथपर्यंत जबाबदार जबाबदारी संपत नाही ना शाळेची ना पालकांची. त्यांनी बघितलं पाहिजे एका दिवस की ती गाडी ज्या गाडीतून आपलं पा पाल्य जातो शाळेत, त्याचा व्हॅन चालक कसा आहे, कशी गाडी चालवतो, या सगळ्या गोष्टी पाहिजे. आणि त्या गाडीवर जसं मुंबईमध्ये जे प्रख्यात शाळा आहेत ना, रॅश ड्राईव्ह जर केलास ना, तिथे एक टोल टोल फ्री नंबर दिलेला आहे. त्याच्यावर तुम्ही कुणी फोन केला ना की तो बरोबर त्या शाळेत लागतो आणि तिथे तुम्ही फक्त त्या गाडीचा नंबर द्यायचा सांगायचा, लगेच त्याच्यावर कारवाई होते.
पण शा साधारण शाळा आहेत ना, हे असेच फिरणार. जवान आहे नक्कीच, जवान असल्यामुळे तुम्हाला गाडी चालवण्याचा उत्साह असेल, पण इथे नाही. इथे लहान मुलांची जी जबाबदारी आपल्यावर आहे, त्यामुळं गाडी सावकाश सांभाळूनच गाडी चालवली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.